कीटो डाएटची आणखी एक छान रेसिपी घेऊन आली आहे तुमच्यासाठी. आणि ह्या छान रेसिपीसाठी लागणाऱ्या साहित्यामध्ये मी घेतलं आहे हे चिकन. ह्या चिकनला मी हळद, मिर्च पावडर, मीठ आणि लिंबाचा रस हे घालून मॅरिनेट केलेलं आहे. हे तुम्हाला किमान अर्धा तास तरी मॅरिनेट करायचं आहे. चला तर मग सुरू करूया. पॅन गरम झालेला आहे. ह्यामध्ये मी घातलं आहे तेल आणि बटर. गॅस आपल्याला मध्यम आचेवर ठेवायचा आहे. चिकनचे आपल्याला छोटे छोटे पीस करून घ्यायचे आहेत. आता जे आपण मॅरिनेट करून ठेवलेलं चिकन आहे ना, ते आता ह्या पॅनमध्ये घालून आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. हे चिकन आपल्याला सर्व साईडने फ्राय करून घ्यायचं आहे. हे चिकन फ्राय व्हायला कमीत कमी 10 मिनटं तरी लागतात. तर अधूनमधून तुम्ही ते चिकन फ्राय झालं आहे की नाही ते चेक करत राहा. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं का? सबस्क्राईब करा अशा छान छान नवीन नवीन सोप्या रेसिपींसाठी. आता आपण चिकन शिजलं आहे की नाही ते चेक करूया. चिकन शिजलेलं आहे. आता आपण हे चिकन एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता आपण सॉस तयार करून घेऊया. तर सॉस तयार करण्यासाठी मी ह्या पॅनमध्ये थोडा बटर घेतला आहे. आता हा बटर थोडा मेल्ट झाल्यानंतर आपण त्यामध्ये घालूया थोडा मैदा. मैदा अगदी थोडा घ्यायचा आहे. कीटो डाएट रेसिपीमध्ये कार्ब्स कमी खाल्ले जातात आणि म्हणूनच मी यामध्ये मैद्याचा वापर फार कमी प्रमाणात केलेला आहे. आता हा मैदा फ्राय झाल्यानंतर आपण ह्यामध्ये घालायचा आहे दूध. ह्या पूर्ण रेसिपीमध्ये मी जवळपास 2 ते 2.5 वाटी दूध वापरलेलं आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला 2 वाटी दिसत आहे, पण मी नंतर देखील त्यामध्ये थोडं दूध वापरलेलं आहे. आता ह्यामध्ये मी घालत आहे 2 चीजच्या स्लाईस. ज्यांना चीज आवडतं ना त्यांची तर खरंच खूप मज्जा आहे, कारण हा सॉस खरंच खूप टेस्टी होतो.
आता ह्यामध्ये मी घालत आहे थोडे चिली फ्लेक्स आणि थोडे मिक्स हर्ब्स आणि चवीप्रमाणे अगदी थोडं मीठ. आता हे सर्व मिक्स करून आपण ह्यामध्ये थोडं आणखी दूध घालूया आणि जे आपण चिकन फ्राय करून घेतलेलं आहे ना, ते आता आपण ह्यामध्ये घालायचं आहे. आता ह्या सॉसमध्ये आपण हे चिकन चांगलं मिक्स करून घेऊया आणि मध्यम आचेवर हे आपण 5 मिनटं शिजत ठेवूया. हे बघायलाच एवढं सुंदर दिसतंय आणि टेस्ट देखील खूप छान झाली आहे ह्या चिकनची. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या ह्या व्हिडिओला लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता ह्या पॅनमध्ये जी थोडी ग्रेव्ही राहिलेली आहे ना, त्यामध्ये मी हा लेटस थोडा मिक्स करून घेत आहे. लेटस कधी शिजवायचा नसतो, तो क्रिस्पीच खायला खूप छान लागतो. तर मी हा त्यामध्ये फक्त त्याचा मसाला लागायला हवा ना चिकनचा, म्हणून मी त्यामध्ये हा मिक्स करून ह्यामध्ये घालत आहे. आपली कीटो डाएटची रेसिपी तयार झालेली आहे. तुम्ही जर ही रेसिपी ट्राय केली तर ती तुमची कशी झाली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you.